नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव, त्याचबरोबर मुंबई टोमॅटो बाजारभाव, सोलापूर टोमॅटो बाजारभाव, कोल्हापूर टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे हिंगणा या ठिकाणी पाच हजार रुपये. गेल्या काही दिवसापासून जो सरासरी टोमॅटो बाजारभाव वीस ते तीस रुपये प्रति किलो होता, आता तो टोमॅटो बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. चाळीस पन्नास साठ रुपयापर्यंत सुद्धा पनवेल मुंबईमध्ये तीस चाळीस सरासरी बाजारभाव पुणे मुंबई सर्व ठिकाणी पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. यात सर्वात कमी टोमॅटो बाजारभाव, सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव आणि सरासरी टोमॅटोची लेटेस्ट अपडेट रेट आपल्यापर्यंत घेऊन आलो आहे. चॅनलच्या माध्यमातून टोमॅटो मार्केट रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. गेल्या काही दिवसापासून टोमॅटो बाजारामध्ये मोठी चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या मितीला टोमॅटो बाजारामध्ये सर्वात जास्त बाजारभाव मुंबईमध्ये मिळाला आहे. मुंबईमध्ये तेवीसशे एकसष्ट क्विंटल अवकाळले तीन हजार ते चार हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते एक्केचाळीस रुपयापर्यंतचा मुंबईचा बाजारभाव. टोमॅटो बाजारभाव सरासरी दर तीस ते एक्केचाळीस रुपये मुंबई टोमॅटो बाजारभाव. पनवेल मार्केट आठशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केट सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये, आठशे पंच्याण्णव क्विंटल आवक पनवेल या ठिकाणी पाहायला मिळते. नागपूर मार्केट पाचशे क्विंटल अवकाळले तीन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर तीस ते चाळीस रुपयापर्यंतचा latest tomato market rate. Solapur market पाचशे चौसष्ट क्विंटल अवकाळले दोन हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर मार्केट सरासरी दर वीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंतचा आजचा tomato market rate. Hingna market एकशे त्रेपन्न क्विंटल अवकाळले दोन हजार ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा टोमॅटो मार्केट सरासरी दर वीस ते बावन्न रुपयापर्यंतचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. पुणे मार्केट एक हजार पासष्ट क्विंटल अवकाळले दोन हजार ते पस्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पुणे मार्केट सरासरी दर वीस ते पस्तीस रुपयापर्यंतचा आजचा टोमॅटोचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी कोल्हापूर तीन हजार रुपये, अहिल्यानगर चार हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर पस्तीसशे रुपये, श्रीरामपूर तीन हजार रुपये, सातारा पस्तीसशे रुपये, अकलूज पस्तीसशे रुपये, अमरावती चोवीसशे रुपये, पुणे पस्तीसशे रुपये, पुणे पिंपरी चार हजार रुपये, पुणे मोशी साडेतीन हजार रुपये प्रति क्विंटल, नागपूर साडेतीन हजार रुपये, पारशिवनी अठ्ठावीसशे रुपये, मंगळवेढा चौतीसशे रुपये, वाई पस्तीसशे रुपये, कामठी पाच हजार रुपये, हिंगणा पाच हजार दोनशे पन्नास, बारामती जवळचे तीन हजार, पनवेल पाच हजार, मुंबई चार हजार, रत्नागिरी बत्तीसशे, सोलापूर पस्तीसशे, नागपूर तीन हजार पस्तीसशे रुपयापर्यंतचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटसाठी व्हिडिओ चॅनलला लाईक करा. धन्यवाद.